मिरच्या भाज्या करशा तुला भाज्या का जीएनसी आताची कोंबडा सुटले, माशाला न्यायचा तो कोंबडा तर तो सुटला, आता जाऊ दे त्याला.
मारीन.
A few moments later.
नमस्कार मित्रांनो, तुमचा सगळ्यांचा स्वागत आहे आपले यूट्यूबच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहोत म्हशाला जत्राला आणि सगळी फॅमिली चालली आहे. तर तुम्ही बघा काय काय होतं कंटिन्यू. या आपली दिदू बघा कशी हे भाई इक्रम ब्लॉगर आलेले आहेत. आपली टेम्पो निघलेली आहे आज. बघा आपला टेम्पोमध्ये सगळा फुल सेटअप केलेला आहे. हे बघा आपला वरती बघा सामान ठेवले, आपलं टोप बीप चालवले, जेवायला बनवला. तर बघा आताची कोंबडा सुटले, माशाला न्यायचा तो कोंबडा तर तो सुटला, आता जाऊ दे त्याला. लवकर आता निघा, चला निघूया, चला चला लवकर चला. गाईज आपल्या इथं थोडासा रस्ता आहे ना थोडा खराब आहे. मग आपले जे घरातले आहेत ना त्यांना पाठवलं पुरं, मग तिथनं बसतील सगळी. आम्ही चालले आहोत. हे बघा हे आमची दिदू बघा, अं, ते आम्ही चालले आता पोरा याच्यानंच. गायज आता निघलेलो आहे आपण. गायज तर आता सी एन जी भरायला आल्या, सी एन जी भरायला आलो बघा. गायज आता पुरं आलो बसायला बघा. आता वडापाव घ्यायला आल्या, हे बघा आता मस्त वडापाव घ्यायला थांबलो. आणि आपले टेम्पो वगैरे इकडे इकडे थांबले. वडापाव घेऊन आल्या. तर हे बघा वडापावच्या वडापाव इथं बाटला फुटले आमचा वरती ठेवलेला.
आम्हाला दे इथे.
तर आता अजून बराच टाइम लागणार आहे, तरी पण वीस वीस पंचवीस किलोमीटर आहे. सरलच आहे रोड. तर बघा कंटिन्यू राहा, अजून दाखवतो तुम्हाला. मिरच्या पाहिजे का ऋषा तुला? पाहिजे का जीएनसी?
मारीन.
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे मारो.
आज आज रविवार आहे तर जाम गर्दी इकडं बघा. गाडी लावायला कुठं जागा भेटते बघू. आपल्याला पार्किंगसाठी जागा बघतो तर गाडी गेली आपली पुरं. मी चालत आलो. चला बसा घरी. आज रविवार आहे तर जाम गर्दी आहे इकडं, फुल गर्दी आहे, ट्रॉफिक एकदम आहे आणि जत्रा जाम भरले. हे बघा बॅट ठेवायचे का तुम्हाला? बॅट एक नंबर आहे तिथं.
अरे किती घेणे बघू.
गाईज तिथं आले चिकनच्या दुकानावर. बघा चिकन कसं आहे. एक चिकन घेतले आणि आता आपण जाऊ आपले टेम्पो थांबले तिथं जेवायला पण जेवू आणि परत या इकडे.
लसूण बघा काय कसं चेचतात.
न्यू टेक्निक आहे. इथं आता तेल तापत ठेवले. बघू आता अजून टाइम लागेल थोडासा जेवायला व्हायला, तोपर्यंत आपण बसू तिकडं. झालं रेडी थोड्या टायमान
साईडला गेली बघ.
आपलं जेवायला होतं तोपर्यंत आपण जाऊ टेम्पो बसूया जरा, होतं तोपर्यंत बसून राहू.
A few moments later.
आणि आता आपण जेवायला बसल्या आणि आता बघा सगळी पण जेवायला घेतात. हे बघा चांदीची पाहिजे, चांदीची डिश पाळण्यात बसणार आहे का?
पोळी.
सगळं सामान आता ठेवतो, जेवण बिवण झाले सामान ठेवतो आणि आता निघतो जत्रेत जायला. चाललो आम्ही जत्रा हिंडायला. बघू सगळं काय आहे ते दाखवतो तुम्हाला पण. बा आमची लोक, आमची माणसं सगळी घरातली. हे बघा आता आता डंपर घेतो. हे बघा घेतच के आई बोलतो आता घेतो. तर चला. हा आपली माणसं कुठे? आमची माणसं मागं राहिले, आम्ही तिघा जण आले पुरं. तर बघू आता गर्दी जाम आहे. तर बघा बघा गर्दी गर्दी बघा इकडं. जिकडं पाळणे आहेत ना तिकडे आता आम्ही चालले आहे. बघा बघा फुल गर्दी आहे, फुल म्हणजे फुल लय गर्दी आहे. मी आता इथं आल्यावर हे बघा रील्सच्या ज्या जाम हे होत्या मसाला शंभर रुपये तीन बॉल कोंबरा भेटल. तर बघूया जाम गर्दी आहे इकडं. मग मी आता दुसऱ्या का तो आहे ना जत जत्रा तिकडं चालले आम्ही आता. बघा तुम्ही तेव्हा तिकडे आहे. काहीच सगळे इकडे कोयतं आहेत, कोयतं आणि इकडं बघ इकडं बघा कोयतं आहेत. आणि या साईडला पहाट बघा इकडं. आणि गाईज इकडं फॅन आहेत सगळं. याला गाडी पण जस्ट मीठा बोला, थंडा मीठा बोला.
अडीचशे
चला दादा, पुढे चला थोडा.
ये कितले एक दे तो पेटातला एक दे. नहीं पेठा दे, पेठा दे दिया ये दे. कितना हुआ? वो मत दे.
या का इकडे बघूया आता.
शंभरला तीन घेऊन देतो, शंभरला तीन. काय करतो, भांडणं झाली पाहिजे घरात.
खेळणी पण घेतल्या ना आता.
एक बियांची ना दोन गावठी ना.
मग
पन्नासशे दिले.
घेतलं का? किती घेतलं ना आपलं?
छापी
किती फी?
हा आयुष्यात कधी चाला ना बघायचं चालून काय म्हणून बोलता. धर आयुष्यात कवा चाला ना बघ.
तर शेवटपर्यंत आपल्याला आपली माणसं काय भेटलीच ना. मामी मामा हे बघा, आम्ही आम्ही चौघ जण फिरलो अख्खी जत्रा, त्याही काय भेटली ना. फोन लावतो तर फोन काय लागना. तर बघूया आता टेम्पो जाऊन काय विषय आहे. तर बघूया आता. का त्याही पहिले येऊन राहिले, बघू.
चला बसा चल पटापट.
आम्ही निघतो घरी जायला, लगेच निघू म्हणजे. हे बघा आपले टेम्पो पण निघता आता. हे बघा काय आणले. जयंती किती रुपयाला आणले हो? तीन आणले आतमध्ये ठेवले का?
पिंजऱ्या मी पोपट बोले. अरे पटकन दे पण पिंजऱ्या मी पोपट बोले.
हम्म, सेम आहेत.
याची तारनिंग दे बघ.
हा दोन.
या गाडीचं का?
कौन है ये लोग?
गायज, तर आपल्याला तिकडून येताना कुठला सीन घ्यायला नाही भेटला, कारण की आपली मोबाईलची चार्जिंग अख्खी लो झाली, म्हणजे स्विच ऑफ झालता डायरेक्ट. मग आता डायरेक्ट घरी आलो आणि थोडी चार्जिंग केली डायरेक्ट, म्हणजे ब्लॉग इथंच एंड करतो मी. Bye bye. तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल ना, नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।